नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष परिवहन मंत्री तथा कर्तव्यदक्ष पालक.
पूर्ण 50 एकरची लँड यूज प्लॅनिंग करायची आहे. म्हणजे आम्हाला फंड जर टप्प्याटप्प्याने.
आपल्याला साधारण 2500 कोटी लागणार आहे, टप्प्याटप्प्याने लागणार आहे.
सर, एक अर्बन टुरिझम.
एरिया कुठल्या याच्यामध्ये?
शिंगोली गाव आहे.
परिषदेमध्ये येतं की ग्रामपंचायत?
नाही, ग्रामपंचायत, शिंगोली ग्रामपंचायत.
आणि फॉरेस्ट.
अरे, तुझं घे ना.
रिझर्व फॉरेस्ट आहे.
क्यूआर कोड स्कॅन करके हे काय आहे? क्यूआर कोड आहे काउंटिंगसाठी.
म्हणजे हे झाड आता फिक्स झालं.
घ्या तो, इथे घ्या तो, आराम घ्या मागे जरा.
कुठलाही विचारा आणि परत एक आठवड्याने यायचंय, 15 दिवसांनी यायचंय, बघायचंय. ठीक आहे. ज्यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेऊन कष्ट घेतले ते सर्वच आपले अधिकारी, खास करून आपले जिल्हाधिकारी, सकाळपासून पूर्ण जिल्ह्यामध्ये जे अभियानाला यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेत आहेत ते सर्वच विद्यार्थी, नागरिक, बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने इतिहास घडवतोय सर्व मिळून. 15 लक्ष वृक्ष लागवड हा एक जागतिक विक्रम करण्याचा जिल्हाधिकारी आणि प्रशासनाचा जो मानस आहे त्याच्यामध्ये
या अभियानांतर्गत आज आपण आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये या वेदिकेवर हरित धाराशिव अभियान ज्यांच्या शुभ हस्ते आणि अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे, माननीय नामदार श्री प्रताप इंद्रबाई बाबुराव सरनाईक सर, तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये ज्यांच्या या कार्यक्रम संपन्न होत आहे माननीय आमदार राणा जगजित सिंग पाटील साहेब, तसेच माननीय आमदार श्री कैलास
रुद्राक्षाचं रोप देऊन स्वप्नीलजींचंही या ठिकाणी स्वागत करावं. आपल्या आवर्जून
कोटी रुपयाच्या रस्त्याचं त्याची निविदा प्रक्रिया झाल्या होत्या, त्या निविदा सोडून टाकता रस्त्याची कामं चालू करा. संदर्भात
सरकार जरा बाजूला फोटो येऊ दे, जरा सरकार जरा बाजूला.
आहे, त्याबद्दल काहीच निर्णय होत नाही.
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांना मी सुद्धा त्याबद्दल सांगितलं होतं. आमचे जे आमदार आहेत राणा जगजित पाटील, त्यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितलं आणि लवकरच त्या बाबतीतला निर्णय होईल, परंतु विकास मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये
सर, राज्य सरकार आर्थिक संकटात आहे असं कॅगचा सुद्धा अहवाल आहे आणि बाकीची कामं जी आहेत ती निधीमुळे थांबलेली आहेत राज्यामध्ये.
नाही बघा, असं आर्थिक संकटामध्ये तर राज्य हे नेहमी असतंच, कारण शेवटी कर्जाचा डोंगर हा गेल्या अनेक वर्षापासून राज्यावर आहे. परंतु तरीसुद्धा महायुती सरकार आहे, जेवढं जास्तीत जास्त डेव्हलपमेंटचं काम तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कार्यकाळामध्ये चालू आहे. राज्यामध्ये एवढी डेव्हलपमेंटचे विकास कामं जी आहेत ती यापूर्वी कधी झाली नव्हती तेवढी चालू आहे. कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, लाडक्या बहिणींना, सर्वसामान्य तरुणांना रोजगार देण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार करत आहे. निधीची चणचण जरी असेल तरी त्यावर मार्ग काढून आम्ही विकास कामं थांबवणार नाही.
धाराशिवचे पालकमंत्री बघा बदला अशी मागणी सत्ताधारी पक्षातल्या आमदार राणादादांनी केली अशी चर्चा आहे.
मी इथेच आहे ना.
नाही, चर्चा आहे असं
चर्चा कोणी काही करेल.
चर्चा आहे, चर्चा आहे.
हे सपशेल खोटी आहे आणि व्यवस्थित काम चाललंय. आपण सर्वांनी सहकार्य करावं त्याच्यात.
नाही बघा, मी या ठिकाणी काय लोकप्रतिनिधी म्हणून शेवटी आम्हा महायुती सरकारचे लोकप्रतिनिधी म्हणून पालकमंत्री या नात्यानं आलेले आहे आणि मला शेवटी सगळ्या बघा महायुतीचं सरकार आहे. राणा दादा पाटील हे भारतीय जनता पक्ष म्हणजे आमच्या सहयोगी पक्ष जो आहे महायुतीतील त्याचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आपल्याला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. पालकमंत्र्यांनी किंवा दुसऱ्या आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम पूर्ण देशामध्ये हा संकल्प सोडलेला आहे. प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि आमच्या अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालील ह्या सरकारनं सुद्धा राज्यामध्ये जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याचा एक प्रयास ह्या माध्यमातून चालू केलेला आहे. त्याचीच परिणती म्हणून धाराशिव जिल्ह्याचे आमचे जे जिल्हाधिकारी आहे त्यांनी आजच्या दिवशी 15 लाख वृक्ष लागवड करण्याचा एक संकल्प सोडला होता आणि त्याला आज सुरुवात झालेली आहे. पुढील काही दिवसामध्ये अजून 25 लाख झाडं म्हणजे 40 लाख झाडं आमच्या जिल्ह्यामध्ये या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून चालू केलेला हा प्रकल्प लवकरात लवकर आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि प्रामुख्याने धाराशिव जिल्ह्याला तसं बघायला गेलं तर वनक्षेत्र हे कमी असल्याकारणानं असे उपक्रम राबवणं गरजेचं होतं आणि त्यामुळे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला, त्यांना आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं आणि अतिशय सुंदर संकल्पना आता प्रत्यक्षात उतरवते. या ठिकाणी 5 हेक्टर जागेमध्ये हा प्रकल्प आम्ही आता 15 लाख झाडे लावतोय, म्हणजे 264 ग्रामपंचायत आणि हा परिसर असं मिळून. आणि पुढील भविष्यामध्ये आमच्या राणादादा पाटलांनी सांगितले की पुढील 50 हेक्टर जागा जी आहे ती त्या जागेवर सुद्धा आम्ही अशाच प्रकारची वृक्ष लागवड करणार आहोत. त्यामुळे एक निसर्गरम्य परिसर हा निर्माण होईल आणि आमचा हा प्रयत्न राहील की राज्य शासनाच्या माध्यमातून अजूनही काही निधी उपलब्ध करून देऊन ह्या परिसरामधला एक वनराईचं स्वरूप आपण देऊ, म्हणजे पर्यटक सुद्धा या ठिकाणी येतील. त्या ठिकाणी वॉक करण्यासाठी सुद्धा काही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. काही आमच्या लोकांनी मागणी केली होती की मुख्य रस्त्यापासून इथपर्यंत येणारा रस्ता पक्का करावा, ते 12 मीटर रस्ता करण्याची सुद्धा सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केलेली आहे. आणि झाडं लावणं जशी मेहनतीचं काम आहे त्याच पद्धतीनं झाडं जगवणं सुद्धा ही फार मोठी मेहनत आहे. आणि त्यामुळे मी एक ठरवलेलं आहे की ज्या वेळेस जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या नात्यानं कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा इतर काही खाजगी कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही येईल त्यावेळेस पहिल्यांदा ह्या ठिकाणी येईल, जी झाडं आपल्या माध्यमातून लागली गेलेली आहे ती पूर्ण जगतायत की नाही, त्याचं योग्यपणे संगोपन होत आहे की नाही ही खबरदारी सुद्धा घेईल, जेणेकरून अधिकाऱ्यांना सुद्धा आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा एक वचक राहील की नाही पालकमंत्री प्रत्येक वेळेस जेव्हा जिल्ह्यामध्ये येतात तेव्हा आपल्याला हा परिसर बघायला येतात, त्यामुळे ते सुद्धा योग्य प्रकारे त्याचं संगोपन करतील आणि त्यामुळे हा उपक्रम जो आहे तो उपक्रम सक्सेस होईल असं मला वाटतं. मी आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं मनापासून अभिनंदन करतो, आमच्या अधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो की अतिशय सुंदर उपक्रम त्यांनी या परिसरामध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी राबवला.
साहेब, आज वृक्षारोपण झालं हे जरी खरं असलं तरी जिल्ह्याचा जो निधी आहे तो अद्यापर्यंत
केलं होतं. जसं सर आपण इलेक्शनमध्ये जसं नियोजन करतो तसेच मायक्रो प्लॅनिंग आपण या वृक्ष लागवड मोहीमसाठी आपण केलं होतं. आणि याच्यामध्ये हे सांगण्यात खूप आनंद होते की पूर्ण जिल्ह्यामध्ये आज म्हणजे 19 जुलैला
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.